आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
संविधान सम्मान महासभा शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे वंचित बहुजन आघाडी आयोजित संविधान सम्मान महासभा लाखोंच्या जनसागरात संपन्न झाली. मुंबईत संविधानाच्या सन्मानासाठी बाळासाहेब आंबेडकरांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी मुंबई लाखो संविधानप्रेमी उपस्थित होते. संविधान सन्मान महासभेला बाळासाहेब आंबेडकर यांनी संबोधित केले. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र उपसंपादक वामन शिंदे यांनी घेतलेला विशेष आढावा.
आंबेडकर यांची सुद्धा संविधान सन्मान महासभेसाठी मी अकोला जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे आज या रेल्वे स्टेशनवरून या ठिकाणी बार्शी टाकळी तालुका असेल, बाळापूर तालुका असेल, अकोट तालुका असेल, तेल्हारा तालुका असेल, अकोला तालुका असेल, मूर्तिजापूर या सर्व तालुक्यातून आज पूर्ण ताकदीनं बार्शी टाकळी तालुक्यातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आज मुंबईसाठी रवाना. संविधान की सम्मान में, संविधान की सम्मान में, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
संघर्ष करो. अरे जय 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 भीम.
संविधान मानत नाही, स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाही आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाही, त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणणार. आणि आपला जो मोर्चा झाला होता, आपल्या मोर्चाची झाकी RSS घेतली, आपल्या मोर्चाची झाकी बरोबर आहे.
भारतीय संविधानाचा, अरे संविधान के सम्मान में.
ए मोहन भागवत, आव्हान करतो तुला की जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, 15 दिवसामध्ये तुम्ही दाखल केलेलं असणारं संविधान या देशामध्ये चर्चेला सुरुवात करा. बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून आम्ही म्हणत नाही, आम्ही फक्त असणारं संविधान बदलणार एवढंच फक्त बोलायचं आणि इथलं वातावरण तापवायचं. संविधान बदलणार एवढंच म्हणायचं आणि वातावरण तापवायचं. इथल्या सगळ्या ज्यांना ज्यांना या देशाचं असणारं सेक्युलरिझम संपवायचं आहे, निधर्मीवाद संपवायचा आहे आणि धार्मिकवाद बसवायचा आहे, त्यांना माझं असणारं सांगणं आहे, आपल्याबरोबर पाकिस्तानलाही स्वातंत्र्य मिळालं. ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान, टक्के दोन्ही भागातली जनता ही मुस्लिम धर्माचे होते. धर्म हा त्यांचा आधार होता. पण 71 मध्ये, 70-71 मध्ये पाकिस्तानने ईस्ट पाकिस्तानवरती अत्याचार केले. त्यांची असणारी लोकशाहीतली मेजॉरिटी त्यांनी असणारा स्वीकारली नाही. युद्ध झालं, नवीन बांगलादेश निर्माण झाला, बांगलादेश या ठिकाणी निर्माण झाला. कारण आपल्याकडे आहे की धर्माच्या आधारित राष्ट्र हे कधी टिकत नाही. धर्माच्या आधारे राष्ट्र कधी टिकत नाही. तर समतेच्या जोरावरती राष्ट्र हे टिकतं, स्वातंत्र्याच्या जोरावरती राष्ट्र हे टिकतं, बंधुत्वाच्या जोरावरती, सन्मानाच्या जोरावरती, धर्मावरती टिकलेलं नाही. सगळ्याचं संविधान जे लिहिलं असेल ते खुलेआम त्याची असणारी चर्चा करू, ते आणू शकत नसाल तर या देशाच्या विघटनेला तरी खातपाणी घालू नका, एवढी माझी विनंती आहे. वैचारिक भांडण हे वैचारिक भांडण काढली नसती पुन्हा असताना एकमेकांची घरदारं जाळली असते आणि संसार उद्ध्वस्त झाला.